म्हणजे कोणी मिर्झापूर टी व्ही सिरियल पाहिले काय? जेव्हा करू ना तर बारामती ही मिर्झापूरपेक्षा जास्ती डेंजरस होणार आहे. कारण असे अनुभव कधीच मी तरी आयुष्यात विचारही केला नव्हता. अशा अशा अनेक घटना या मतदारसंघात झाल्या. काही लोक तर सगळीकडे धमक्या देतच फिरत होते. माझं एकावर तर फारच लक्ष आहे. मी वाटच बघते की तो परत कधी धमकी देतोय. तो कुठे राहतो याचा पत्ता बित्ता मला काय माहिती नाही. अर्ध्या वेळेस माझं त्याचं नाव पण लक्षात राहत नाही, पण माणूस लक्षात आहे. कारण सगळ्यात जास्त त्रास या संपूर्ण भागात धमक्यांचा कोणी दिला असेल तर त्या एका व्यक्तीने दिलाय. आणि माझा सगळ्यांना विनम्रपणे सांगायचं आहे की मी तेव्हा कॅन्डिडेट होते, आता मी उमेदवार नाही आहे. त्यामुळे आज बारामती लोकसभा मतदारसंघात असले जर लोक फिरत बसले ना तर त्यांचा करेक्ट कार्यक्रम कसा करायचा आहे मला माहिती आहे. त्याच्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात आमच्या आपल्या महाविकास आघाडीच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी आज नंतर धमकी मी खपवून घेणार नाही. त्यामुळे मला वाटत नाही, मी मगाशी पुरंदरमध्ये बोलले, त्याला थोडं जरी समजत असेल तर त्याला कळलं असेल मी कोणाबद्दल बोलते. दोघं तिघं फिरत होती, त्यातला सगळ्यात जास्ती उत्साही तोच व्यक्ती होता. आणि जो कार्यकर्ता भेटतो तो मला सांगतो त्याचा काहीतरी करा. मी म्हटलं आता कुणाचं काही करायची गरज नाही, जे उत्तर आपण द्यायची गरज होती ती मतदारांनीच त्यांना दिली आहे. त्याच्यामुळे आता फार काय भानगडी नाही, पण फक्त धमक्या नाही सहन होणार. बाकी तुम्हाला जे विरोधात बोलायचं आहे मन मोकळेपणे विरोधात बोला, कारण का शेवटी लोकशाही आहे आणि थोडा मजा बी होणार आहे. कारण का आपण इथून हल्लाच करत नाही, तेच हल्ला करतात. पण चालू दे ना, तेवढं टी व्हीचा वेळ जातो, टी व्हीला लोकांना ऐकायला मिळतं आणि ते बोलले की ते आपल्याला विचारणार तुमचं काय मत आहे, आपण म्हणणार रामकृष्ण हरी, ते तेवढं जाणार. त्याच्यामुळे आपण आपला सुसंस्कृतपणा कधीही सोडला नाही.